पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. टोटल आपल्या इकडे 11 बघ आहेत, तर बघू आज किती चिंबर भेटतात. लोकेशन दाखव स्वराज, लोकेशन दाखव, लोकेशन.
टार्गेट 40 आहे आजचा.
कसे भयानक लोकेशन आहे. बघू आज 11 भागां किती चिंबोऱ्या भेटतात. जास्तीत जास्त चिंबोऱ्या पकडण्याचा प्रयत्न करू. आता भांग झाला त्याच्यामुळे पाणी जास्त नाही होणार. बघू किती चिंबोऱ्या भेटतात. ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता
चिंबोऱ्यांका आनंद घेना है, आजा मनीष पाटील के साथ.
आता आता जा, आता करतो फक्त टाकायला सुरुवात.
चलो.
पहिलाच फग आहे. लोकेशन डेंजर आहे, चष्मा कोसळली तिथं.
पहिलेच पगान करप्या काढू.
150 किलोचा, 150. चला गाईज, आता इथं पाणी आहे, त्याच्या पाण्यात भिजायचं नाही आपल्याला, नंतर ते भिजायला लागेल. आता सध्या उड्या मारू आपण. अशी उड्या मार लागतात.
ये आले.
जिगर भाई मार, जिगर भाई दाखर.
परलू ना परलू, दात एक नाही राहायचा.
जोरा मारतो, जोरा मार. हात चोलते, हात चोल, हात चोल.
जय खुंडी आर्मा.
ये बात करते काय, ये चल ये.
हा.
मनीष स्टंटमॅन.
शर्यत लागले काही त्यांचा, तो करल तसा यो पण करल.
लय डेंजर शेड.
बघू आता कोण.
बाबा.
चल दाखव, करून दाखव चल.
बघू आता जिगर करते का नाही. जिगर भाई खतरनाक माणूस.
झाला झाला. भाई काय करणार, काहीतरी बोल दोन शब्द.
जय खुंडी आर्मा.
वा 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 वा, कडक काम तिकडा काम बिगडा गेलाय फुकट. याला येईन, याला येईन, काहीतरी येण्याचे चान्सेस आहेत. हेलिकॉप्टर आहे, हेलिकॉप्टर उठव. अरे वा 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 वा. बघू शकता मित्रांनो, जिगर आहे या कारली चिंबोरी तिसरे बघायला आले आपल्याला. दोन आले जोड पालता. काय कुर्लीला काय बोलू शकता तुम्ही? कुर्लीच आहे का ती?
जीव पण नाही.
नाही, डांग्या आणि बायको त्याची कसली होते. नाही, दोन्ही कुर्ले. सॉरी सॉरी.
छोटा बच्चा और आंटी से लपड़ा था इसका.
जायची. अरे ती गेली, ती जाऊ दे.
ती जाऊन दे, ती जाऊन दे, ही नको.
छोटा छोड दिया बडा मिल गया. ए आता 100% जिगर बाईचा बघूया टॅलेंट कसा आहे. काय म्हणतो जिगर बाई बद्दल दोन शब्द. असा बघ इथलं आणायला लागेल, पाकिस्तानची माणूस आणायला लागेल. चावली तर 100% लढणार आहे हो.
कोंडीवर मग ये.
कडक कडक.
ए थांब, उलटी नको हो तू, तुला माकवीन पण धरीन मी.
यार तू शिंगड्याच्या रंगातील. हा झाला झाला, जा काम जमला, काम जमला. नाद करते का बाईने धरली.
धुऊ दे आता.
धुवू दे. एक आली, एक आली. धावून दाखल, धावून दाखल कशी आहे. नाही, सोडा, सोडा. हे बघ इकडे दाखल. कडक. काय बोलशील दोन शब्द काय?
दोन शब्द काय नाही, इथं पहिलीच बोनी आहे, अजून बाकी आहे, लय भेटतील अशा.
100% ना?
100% लय भेटतील.
जिगर बाई बोलला म्हणजे भेटतील, थोड्या वेळ तर भेटतील. 10च्या वरतीच पकडू आपण.
10च्या वरती फिक्स आहे आज.
आपण तू काय
चिंबोरी चावली बघा गायचे, लय डेंजर.
त्यांना भेटला कंटेंट.
ही बघा ही चावली, एकच चिंबोरी भेटली आपल्याला. फोन पण पडला.
त्यांना कंटेंट भेटला काय?
साईड डांगे कुर्ले बघा, डांगिया कुर्ले करते काय असं आहे बघा शिंगडा असतो.
भेटलं का?
आपल्याला किती चिंबर आल्या, अरे एक पण धरू नाही शकत.
पाणी आला.
चावतीन बघा कुर्ले डांग्यात नसतं. कुठला तरी धरू थांबा, आपण ट्राय करू. ते चावणार बघा डांग्या कसला मोठा आलता आम्हाला. काम पच्ची झालं बघ किती दाखल नात करते काय नुसतं डांगे कुर्ले चावावं लागतं.
दाखव काय दाखव.
बांधायचे आहेत का? कुठं बांधतं? कसं आहे डांगे बघा, हे बघा कसला मोठा आहे. हे बघा कुर्ले भरलेले,
मग मी काय सांगते आपला कसा काय विषय.
हे पण कुर्ले भरलेली आहे. बाकी डांगे आहेत. किती आहेत?
काम 25.
काम 500.